तुम्हाला मी तर पाहत होतो बारकाईने, कधी पेट घेता कधी पेट घेता. जेव्हा पुढच्यानी मांड्या थोपटल्या म्हणजे ती वातच पेटवण्याचा कार्यक्रम होता, मी तुम्हाला सांगतो. आणि तेव्हापासनं तुम्ही जे मनावर घेतलं, तुम्हाला वाटलं आज मांड्या भोकरदनला थोपटू लागला, दंड भोकरदनला थोपटू लागला, उद्या यांचा माणूस आपल्या घरासमोर हे थोपटल्याशिवाय राहील का? तर नाही राहणार. आणि म्हणून तुम्ही पेटले बांधवांनो, एक लाख मतं पडले होते दादाच्या निवडणुकीत आपल्याला, आज एक लाख एकोणतीस हजार मतदान आपल्याला त्या ठिकाणी पडलं. हे निश्चितपणे कार्यकर्त्यांची मेहनत आहे, हे कार्यकर्त्यांशिवाय शक्यच नाही. आणि त्याचबरोबर आपल्या सर्वांना हिंमत देण्यासाठी, आपल्यामध्ये ऊर्जा भरण्यासाठी, आपल्याला प्रोत्साहित करण्यासाठी, कारण आपण पराभवाचा सामना करून पुढची निवडणुकीला सामोरे जात होतो आणि त्यासाठी हे बळ द्यायला निश्चितपणे या राज्यातला संत महंत मैदानामध्ये उतरले. त्यांनी आपल्याला आशीर्वाद दिला, त्यांनी सुद्धा अतिशय मेहनत घेतली, त्यांनी सुद्धा निश्चितपणे माझ्यासाठीच नाहीतर राज्यभरामध्ये त्या ठिकाणी मोठी कसरत करून निश्चितपणे हा महायुतीचा विकास विजय सुकरपणे त्या ठिकाणी केलेला आहे. मी निश्चितपणे या कार्यक्रमाच्या माध्यमातून आपल्या परिवाराचे, संघ परिवाराचे सुद्धा मनापासून आभार व्यक्त करेल. त्यांनी काही संतोष दानवे आणि भाजपसाठी म्हणून नाही, तर या राज्यामध्ये आपल्या विचाराचं सरकार असलं पाहिजे आणि हे सरकार आणण्यासाठी म्हणून त्यांनी अहोरात्र प्रयत्न त्या ठिकाणी केले. म्हणून मी परिवाराचे मनापासून त्या ठिकाणी आभार निश्चितपणे व्यक्त करण्यासाठी या ठिकाणी उभा आहे.